नमस्कार, आज आपण बघूया संभाजीनगर मधील राजकीय घडामोडी. वंचित बहुजन आघाडीने एम I एमचे उमेदवार जलील जे की संभाजीनगर मधून आपली उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे, त्यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला आहे का? या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया वंचित बहुजन आघाडीने Imtyaj Jalil यांना पाठिंबा दिला आहे का. तत्पूर्वी मी सतीश जगताप Youth India चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करत आहे. Youth India चॅनलमध्ये आपण लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला सामाजिक, राजकीय व शैक्षणिक घडामोडीची सर्वात प्रथम बातमी आपल्याला या युट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. चला तर वळूया आपण व्हिडिओ व्हिडिओमध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये तसं तर खूप मोठं राजकीय गदारोळ चालू आहे. शिंदे गटाकडनं उमेदवारी ही भामरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तसेच उद्धव ठाकरे गटाकडनं चंद्रकांत खैरे जे की पारंपरिक तिथून दोन दोन ते तीन वेळेस निवडणुका जिंकलेल्या आहेत, तसेच Imtyaj Jalil हे सुद्धा एम I am पक्षाकडनं आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. तत्पूर्वी ते मागच्या लोकसभा निवडणुकीला ते वंचितच्या सपोर्टमुळे ते निवडूनही आलेले होते. यंदा वंचित बहुजन आघाडीने संभाजीनगर येथे आपला उमेदवार त्यांनी जाहीर केलेला होता अफसर खान. तर फॉर्म भरत असताना अफसर खान यांना एबी फॉर्म भेटलेला नाहीये व त्यांनी मुलाखती दरम्यान सांगण्यात आलेलं आहे की मी इंडिपेंडंट लढत आहे. मग याचा अर्थ काय की वंचित बहुजन आघाडीने Imtyaj Jalil यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे का? तसं तर अजून ऑफिशियली काही असं जाहीर आलेलं नाहीये, पण याचा अर्थ असा होतो की वंचित बहुजन आघाडीने Imtyaj Jalil यांना पाठिंबा दिलेला आहे. तर Imtyaj Jalil यांचे निवडून येण्याचे चान्सेस वाढलेले आहे, कारण वंचित बहुजन आघाडीने जर पाठिंबा दिला तर तिथला राजकीय गणित व राजकीय घडामोडी ह्या खूप मोठ्या प्रमाणात बदलताना दिसत आहेत. कारण त्यामध्ये जे जाधव मताचं ध्रुवीकरण होऊन Imtyaj Jalil मागच्या लोक लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले होते, जाधवांना खूप मोठ्या प्रमाणात मतं भेटलेली होती. ते जाधव पुन्हा एकदा अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहे संभाजीनगरमधून. तत्पूर्वी मराठा आंदोलनाचे जे समन्वयक होते विनोद पाटील हे सुद्धा संभाजीनगरमधून अपक्ष उमेदवार लढत आहेत. तर मताचं ध्रुवीकरण होऊन, मताचं डायव्हर्शन होऊन यंदाही जलील यांची निवडून येण्याची शक्यता जास्त दिसते. त्यातच वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दिलाय, तर हे सक्रिय समीकरण जलील यांच्या बाजूने सध्या तरी दिसत आहे. तरी आपल्याला काय वाटतं व्हिडिओच्या माध्यमातून आपण कमेंट करून राजकीय गणित काय असणार संभाजीनगरचं आपण कमेंटच्या माध्यमातून आपण नमूद करावे. धन्यवाद.